यामध्ये यामध्ये एक दुरुस्ती करतो थोडी या ठिकाणी टायपिंग मिस्टेक झालेली आहे विधानसभा अध्यक्ष राहुल ना, नार्वेकर ऐवजी मिलिंद नार्वेकर हे वाचण्यात आलेले आहे आणखी त्याचा सा दहचा माझ्याबद्दल होईल त्याकरता माझी दिलगिरी व्यक्त करतो महाराष्ट्र राज्यातील माझ्या तमाम जनतेची या ठिकाणी माझ्या टायपिस्टकडनं ते चुकून राहुल नार्वेकर विधानसभा अध्यक्ष करायचं सोडून मिलिंद नार्वेकर हा शब्द आला आणि या ठिकाणी त्यांचं नाव उच्चारण्यात आलं परंतु संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील माझ्या जनतेला पुन्हा एकदा नम्रतेची विनंती करतो की टायपिंग मिस्टेकमुळं माझ्याकडनं तो शब्द राहुल ऐवजी मिलिंद हा त्या ठिकाणी आलेला आहे त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो ा तारंगे का दा पाटलांची काल पत्रकार परिषद आणि त्यामध्ये दे त्यांनी आवर्जून उल्लेख केला होता देवेंद्र फडणवीस यांनीच तुम्हाला एक सुपारी दिलेली आहे मराठा समाजाविरोधात जाण्यासाठी तर त्या संदर्भात आपण काय स्पष्ट करत माझी त्यांना आणखीन हात जोडून नम्रतेची विनंती आहे की सुपारी म्हणजे काय नाही काय आम्हाला काय देवानं भगवतानं सगळ्या बारशीकरांना माहिती काय आम्हाला देवानं छत्रपती जर आमच्यावरती त्या काळामध्ये आमच्या घराण्यावरती कृपादृष्टी केलेली असं घरा त्या शिती जमिनी आमच्या शहरामध्ये आल्या काय आम्हाला सुपारी काय नेमकं सुपारीचा अर्थ काय आता आम्ही काय शंभर दोनशे कोटीचा बांगला बांधला का माझ्याकडे पाच पन्नास मरचिलीस गाडे काय नेमकं काय आमचे छोटे मोठे शंभर सव्वाशे कोटी रुपयाचं आमचं काय लोन वगैरे काढून आमचे छोटे मोठे व्यवसाय डाळमिळ वगैरे काय सुपारी कशाला का घेतली जाते आणि जेवढं जनतेने एवढं मोठं प्रेम दिलं आम्हाला आम्ही कुठं आमची इज्जत घालवायला आम्हाला एवढंच पडलं काय आम्ही कष्ट करून आम्ही मिळवू शकतो आम्हाला काय कुणाच्या सुपारीची किंवा कुणाची काय आवश्यकता घ्यायची गरज नाही आता कुणाला असेल त्याची त्याला लगला म्हणून तो आम्हाला तरी माझ्या तरी घराण्याला नाही हो काल राज्यसाठी किंवा मराठा समाज म्हणून काही भेटायला गेलो मराठा समाजातून दोन गटीत पडला मुळातच मी या ठिकाणी स्पष्टपणाने सांगू इच्छितो आपल्या पत्रकार बांधवांना माहिती आहे की मी पाठीमाग सांगलेलं आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये मराठा समाज हा थोरला भावाच्या भूमिकेमध्ये आणि राजकारणामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये जर पाहिलं बहुसंख्य मराठा समाज असेल तर त्या ठिकाणी ग्रामपंचायत जर असेल तर दोन्ही मराठ्याचे गट असतात गावागावामध्ये आणि दर पाच वर्षाला सोसायटीची निवडणूक आहे ग्रामपंचायतीची निवडणूक आहे पंचायत समितीची आहे बाजार समितीची आहे जिल्हा परिषद आहे नगरपालिका आहे या निवडणुकीच्या माध्यमातून मराठा समाजाची संख्या ज्या ठिकाणी जास्त असते त्या ठिकाणी दोन असे गट मराठा समाजामध्ये असतात मग आता माझ्या मार्गदर्शनात किंवा मला सहकार्य करताना एक गट कार्यरत असतो आणि गावामध्ये आता उदाहरणार्थ कुठं ऐंशी टक्के समाज माझ्या बरोबर आहे वीस टक्के ज्यांना पटत नाही त्या समाजात वाद असतो तो त्या बाजूला जातो कुठं सत्तर टक्के तीस टक्के तिकडे जाणार कुठं पासष्ट टक्के मायावर पस्तीस टक्के तिकडे कुठं पन्नास पन्नास टक्के असं हे काही नैसर्गिक आहे हे कोणी थांबवू शकत नाही आणि ते तर माझं मत आहे ना गेली एक वर्ष झालं कधी तुमच्या पत्रकार बांधवला तर कधी मराठा समाजाच्या कुठल्या आंदोलनात ही माणसं दिसली जाऊ कधी आताच एक लाख मराठा एक कोटी मराठा मानतात मला तर आयुष्यात ती दिसलीच नाहीत माणसं कधीच मला तर यांनी मतदान पण केलेलं नाही आणि काय केलेलं ना आधी एक दोघ मायाकडे होती की तिकडे गेली बाग वेगळा परंतु परंपरागत आमच्या प्रतिस्पर्धेची ही सगळी फौज आहे आणि कोणी गाड्या पाठवल्या दोनशे गाड्या पन्नास सुद्धा गाड्या नव्हत्या पन्नास गाड्या होत्या आणि किती लोक होते आपल्या सगळ्याला माहिती आणि सगळे पदाधिकारी होते सगळे महाविकास आघाडीचे पदाधिकारी होते तिथं गरजवंत मराठा कुणीही नव्हतं आणि मी सुद्धा गरजवंत मराठ्याच्याच बाजूने लढणारा कार्यकर्ता आहे किती जरी आम्हाला त्याग करावा लागला तरी आम्ही मराठा समाजाच्या